नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस राहुल सांगळे आज आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अद्रकच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत उंदीरवाडी येथे. इथे तुम्ही बघू शकता अद्रकचं प्लॉट छान पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे. पण मेन प्रॉब्लेम इथं असा येतोय की पांढऱ्या मुळीची संख्या कमी असल्या कारणानं फुटी व्यवस्थित निघत नाही आहेत. फुटी जर सांगायचे ठरल्या तर इथं प्रत्येकी कोंबाला समजा 2 ते 3च फुटी आपल्याला दिसत आहेत. तर आपल्या इथं फुट्यांची संख्या जास्तीत जास्त वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण याला ड्रिपमधून केंडल रूट जे वॅलेग्रो कंपनीचं येतं ते एकरी 1 लिटर सोडणार आहोत. आणि त्याचबरोबरीला आपल्याला इथं झाडामध्ये पिंगटपणा दिसतोय. पिंगटपणा म्हणजे टोकाकडून पिवळेपणा दिसतोय पानांमध्ये. तर हा पिवळेपणा पुढे चालून आपल्याला करप्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव घडवण्याचं काम करत असतो. तर हा पिंगटपणा देखील जाणवू नये आणि फेरसची डेफिशियन्सी देखील भरली जावी म्हणून आपण तिथं केंडल रूटसोबत फेरेलिन नावाचं प्रोडक्ट देणार आहोत. केंडल रूट आणि फेरेलिन 1 लिटर आणि 500 ग्रॅम जर या पद्धतीनं कॉम्बिनेशन आपण दिलं तर आपल्याला छान पद्धतीनं रिझल्ट येईल. पांढऱ्या मुळाची संख्या चांगल्या पद्धतीनं निघतील आणि त्याचबरोबर जो शेंड्याचा पिवळेपणा आहे तो कमी होऊन करप्याला देखील आपला झाड लवकर बळी पडणार नाही. अशा पद्धतीनं मित्रांनो तुमचे देखील प्लॉटच्या अडचणी असतील त्या देखील माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचत चला. आपण नक्कीच 100% तुमच्या प्लॉटवरती येऊन तिथं मार्गदर्शन करत जाऊ. आणि तुमच्या ज्या अडचणी असतील त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देखील कळवल्या तर आपण त्याच्यावरती पुढचा नेक्स्ट व्हिडिओ बनवू शकू. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी व आपल्या चॅनलवरती जे माहिती येत राहतात ते पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.